हा, मंगळवार पेठ बाजार.
मंगळवार पेठ आहे?
हो.
मग बाकीचं वार कुठं आहे?
बा
लोक बोलले फायनलला राहणारे खिलार काव कोण चारतं का?
लय बारकं होतं कोकरा कधी एवढं एवढं होतं असं कोकरच सेम पळत होतं ती पहि- पहिल्यापासून.
हा. मोठ्याला वायदी पण मोठे आहे ना हो.
हा, वायदी मोठी आहे. दोन महिन्यात चांगलं एक प- पाच सहा गुलाल झाले ते सा- रात्री सारखे. ह्या खुराकाचा रिझल्ट आहे. आपली चकाकी आहे चांगली.
चकाकी आहे अंगावा आणि शरीर घट्ट येतं आहे की नाही?
हो, चकाकी येते. शरीर गट येते.
आता खिलार काऊचं खाद्य पैलवानांच्याकडेच आलेलं आहे विक्रीसाठी. नाही म्हणणार ते पैलवानाकडनं कसे घ्यायचे वायदी, त्यापेक्षा ते बैल द्यायला नको.
हो, ते तशीच भानगड होत्या. वायदी ना तुम्हाला माहिती तुकडं बऱ्यापैकी
आणि पैलवान आहे की नाही, अं, तुमचं दूध पण वाढते ते बरं का.
हे ना ना
हा, याच्याला चारणारी पण लोक आहेत आपल्याकडे.
होय ना.
मग हे असं सोडून जायचं आणि नेलं कोणी उचलून तर
हा, असंच. नाही, कशाला कोणी येते?
नाही कोण नेणार.
नाही नाही.
यायला भारी आहे की मग. हा?
हा.
अगोदर जरा भरडा बिरडा खात नव्हता, पण आता जेव्हा मी चालू केले ना तेव्हापासून काय ठेवत नाही, अजिबात ठेवत नाही, पुसून खातोय पाक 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 पुसून.
हा, पुसून खातो. हा. आता आपण खिलारवर काम केलं, आता कोकण गिड्डावर करायचं आहे. कारण आहे ना, आता बी कोकण गिड्डाची बी लय म्हणजे वाईट अवस्था आहे. ते चाललंय डोक्यात काय काय करता येईल कोकण गिड्डासाठी की त्यांची संख्या वाढेल, नाही तर त्यांना व्यवस्थित लोक सांभाळतील.
नाही काय नाही, लय शान आहे.
एका दावे वा.
हो, एखादा बा- बारक्या पोरांनी काय करणार नाही, काय नाही.
आमचं दोन मिनिटात बनवायचं.
आज आपण मासुरण्यात आलोय तुषार पैलवानांच्याकडे. आणि म- मासुरण्याचं आपलं वेल्डर आहे इथं. खिलार गावचं काही वेल्डिंग करायचं असेल तर हे आपलं वेल्डर आहे इथं. आणि त्यांचं गाव मासूर नाही, त्यांना कळाल्याबरोबर आपल्याला भेटायला आल्या. तर दुकान कुठं आहे तुमचं?
स्टँडवर.
स्टँडवर आहे. हा?
हा,
बघूया जाताना. हा, आता पैलवान आले तर एंट्री झाली त्यांची.
जातो.
त्यांच्या त्यांचं वासरू चांगलं पळतंय आता.
होय,
आणि पहिल्यापासून आपला खुराक चालू आहे त्याला.
चालू आहे त्यांचा. हो, तुमचा पहिल्यापासून.
तुम्हालाही माहित आहे.
मग आपण त्या वासरावर आपण असतो ना पहिल्यापासून.
हा
आपण ती तुमचं वापरतोय खाद्य.
आहे ना ते त्यां
एक नंबर रिझल्ट. आता तब्येत पण चांगली आहे त्याची वासराची.
आहे ना ते.
आता मला वाटतंय चांगलं चार पाच गोळा झाला असेल आता त्याचं.
हा, आणि विशेष म्हणजे आहे की नाही, त्यांची दूध संघ आहे, पशुखाद्याचं दुकान आहे, तरी बी ते आपलं खाद्य चारत होते.
हा. हो.
आणि त्यांना लोक एवढी डिमांड करायला लागलेत की ते म्हणले की आम्हाला द्या आता.
होय.
आता मग त्यासाठी त्यांच्या डेअरीत आपण पशुखाद्य ठेवायचं आहे आणि त्यांचं वासरू पण बघायचं.
वासर.
हा, मग तेवढा काढा आता तासभर वेळ. लय घाई करू नका, ग्रहण लागलंय, चंद्रग्रहण आहे, उगा हातपाय हलवू नका, शांत बसा.
पैलवान नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
गाडी कशी अशी लावू का अशी लावू?
अशी लावा, अशी लावा की सरळ अशी लावा.
असे.
हा सरळ अशी लावा म्हणजे
पैलवान पहिल्यापासून आपला खुराक चारतात
होय, पहिल्यापासून चालू.
हा.
आणि त्यांना एवढा आवडलाय ना आपला खुराक.
आता इथं बघा, हे दावायला एवढं असून सुद्धा आपला खुराक वापरतात Khillar Cowचा.
हा. पैलवान मासुरण्याचे मैदान किती वेळा होतात वर्षाला?
मा मासुल्यात एकच होतंय आपलं.
हा
आपली एक दोन असते ती होती ती आता म्हणजे बऱ्यापैकी एक यात्रेचं मैदान वाढदिवसाचं एक चार पाच वर्ष झालं पोरं करते ती.
हा हा
आणि आता ती चोराटा फाटी झाल्या म्हटलं तर एखादं मैदान झालं तर आपलं होतंय.
हा.
आदलं मधलं मैदान होती ते चोराटा फाटीला आता आपली फौजी पॅटर्न काय होतंय लांब जायला मी उद्योग धंद्याचं विमान नाही का समजा ती आम्हाला जवळच्या जवळ आणि फाटीच नाही आता इथं.
फौजी पॅटर्न. हा. आणि रितसर मैदान होतो.
हा मैदान दिसत त्यामुळे आपलं नाही कुठं कोणावर अन्याय होत नाही. आपल्या तालुक्यात तशी होते ती का तर होते ती मैदान आणि बाहेर पण काय काय ठिकाणी. तुमच्या बी गावचं मैदान परवा चांगलं झालं.
आणि आता झालं ना?
हो एक रुपया बी वरला दिला होता.
हा
मला परत बोलायचं होतं पण मीच होतो गडबडीत.
हा.
फायनलच्या टायमाला आलो होतो. मला तिथंच खरं आणि ती म्हणजे बोलायचं होतं त्याने मग तिथं त्यांनी बक्षीस दिलं नाही असते. पण हे तुमचं गाय बी कात बीत लय भारी इथे. कारण त्या कॉकटेलच्या आईला मी हेच चालतो होतो.
हा.
वर्ष का म्हणजे जास्त जावं असेल, वर्ष नाही वर्षापेक्षा जास्त दिवस वापरतोय आम्ही. कारण कॉकटेलच्या आईला आमच्याकडे आणून
घसरल का? खालच्या आत गेले बॅग तीन नंबरच्या आत गेले बाहेर वाडावर तीन नंबरचे. मासुर्णे गावामध्ये आणि तुषार पैलवानांची डेअरी आहे आणि ह्या डेअरीमध्ये पशुखाद्य ठेवले. आणि आता आपण जाणार आहे तुषार पैलवानांचं वासरू बघाय. चला मासुर्णे गाव बघायचं आपलं. मंदिर सांगा कुठले कुठले आहेत.
हा, ही तालीम आहे मासुरणे गावची.
ही तालीम आहे का?
हा, ही तालीम आहे.
कॉर्नर.
हो, ही कॉर्नरला तालीम आहे. ही बाजारपेठ मेन.
ही बाजारपेठ.
हा, मंगळवार पेठ बाजार.
मंगळवार पेठ आहे.
हो,
मग बाकीचं वार कुठं आहे?
बाकीचं वार पण आहेत की आहेत.
आहे का?
म्हणजे इथं मंगळवारी आहे ना बाजार भरतो, इथं मेन पेठ आहे.
एकच आहे वार. हा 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 म्हणजे मंगळवारी बाजार भरतो म्हणून मंगळवार पेठ.
भरतो. हा, मंगळवार.
ही ही हे माऊली मंदिर आणि ही
हा, ही माऊली मंदिर आहे. हा, ही मारुतीचं मंदिर.
ही मारुती मंदिर.
आणि पुढचं मंदिर,
ही रथाचं घर आहे, हे नाथाचं मंदिर आहे आणि ती ह्याचं श- महादेवाचं.
हा हे नाथाचं मंदिर, नाथाचं मंदिर हेच आहे.
हा, ही महादेवाचं मंदिर, रामाचं मंदिर आहे.
आणि इकडं हे महादेवाचं रामाचं मंदिर,
हे ऐतिहासिक मंदिर आहे, रामाचं मंदिर.
रामाचं मंदिर कोणी उभं उभं केलंय ते?
हा, ही गोंदावलेकर महाराजांनी अं, स्वतः स्थापना केली ही रामा रामाचं
होय, गोंदावलेकर महाराजांनी स्थापना केलेलं रामाचं मंदिर आहे मासुरण्यात. आड निम्माच राहिलाय,
स्लॅब टाकला आला.
स्लॅब टाकलाय.
हो हो.
लक्ष आहे की नाही माझं?
तर तर तुमचं भरपूर लक्ष आहे. व्हिडिओ चालू आहे.
तर तर व्हिडिओ खट्ट मध्ये चालू आहे. हे कुठला रोड आहे?
ह्यो येतगावला पण जातो, ह्यो खेराड वांगी.
आणि ह्यो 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 खराड वांगे आणि ह्यो येतगाव.
हा, आणि ह्यो स- हा नाही नाही, ह्यो सरळ जातो कोतीजला रोड.
हे काय बार आहे, कोणाची आहे?
हे इथलीच आहे.
इथलीच आहे.
हा सरळ जातो कोतीजला आता.
को कोतीच.
हा हा कोतीजला आणि इथून लेप मारलं की येतगाव.
हा, हे विटायला जातो का?
आता हा हा विठ्ठल जातो, हा पण जातो.
हा
मेन हायवेलाच तिन्ही रोड पोचतात.
हा हा. मग आम्ही विट्याहून खराड वांगीवरून आलो, चुकीचं आलो का?
आता तुम्ही हा चुकी झाला. तसं रोडसाठी म्हणसाला तर ठीक आहे, रोड चांगला पण आहे इकडं खेराडवरून चांगला आहे रोड इकडं.
हा हा हा. मग आता कुणीकडे जायचं? इकडे का इकडे?
आता लेप मारायचा येत येत गाव.
इकडे कुठलं गाव? हे हा, हे येत गाव का इकडं?
आता तुम्ही आपण आलोत नाही आपल्या घरी त्या दिवशी. हा हा येतगावला रोड जातो, थोडासा खराब आहे, एक अर्धा एक किलोमीटर.
खराब तर सगळीकडे जायचं की चांगला कुठं आहे?
होय होय होय, चांगला कुठंच रोड नाही.
पैलवान हे एक्कावन्न एक्कावन्न मग वासराव लेता का नाही
हो, ती पन्नास चोपन्न असते, ती मोबाईल नंबर आहे. ही गाडी परत आली, मोबाईल पहिला जुना होता, ती पन्नास चोपन्न पोरांनी चालू केली ना गाडी मागणार.
असं का?
हा, ही गाडी मागणं झाली ना.
मग तुम्हाला एक्कावन्न एक्कावन्न साठी दुसरं वासरू घ्यायला लागतंय.
वास वास नाही आपलं एक त्या पहिल्यापासून समजा वासरांची ती पन्नास चोपन्न आकडा टाकते ती पोरं.
तोच आकडा
काय हा ते मोबाईल नंबर माझा शेवट आहे ना. काय आता.
बघूया का?
हा बघूया की या की.
नमस्कार.
नमस्ते.
किती आहे ते वासरं आता?
ही एक आणि ती एक आहे खोंडाचं हं.
गैन दोघ. परवा दिवशी होतं फायनलला, पळसगावलाच की.
हो. पळसगावला.
दोन्ही खांदी पळतो. हा, लोक बोलले फायनलला राहणारे खिलार काव कोण चारतं का? चारता ना, जवळ आहे किंवा तेच म्हटलं तेच म्हटलं बघूया म्हटलं, कारण लोकांची डिमांड आहे की फरक आहे ना.
होय होय, नाही फरक आहे चांगला. होय होय, अगोदर जरा भरडा बिरडा खात नव्हता, पण आता जेव्हा मी चालू केले ना तेव्हापासून काय ठेवत नाही, अजिबात ठेवत नाही, पुसून खातोय पाक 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 पुसून.
हा पुसून खातो. हा याचं किती फायनल झालं?
आता सात आठ फाईन झाली की चालूला.
झाला.
होय
आणि तब्येत ही चांगली झाली. हा
होय होय, झाला चांगला झाला,
मग खुराक कसा आहे?
एक नंबर आहे.
है ना?
हो, खुराक नाही काय अडचण नाही. खातोय पाक भरडा दोन टाइम ठेवल तेवढा खातोय.
लोक म्हणले ठेवायला तेवढा खाणार, पण जास्त होईल बरं का, मापाने ठेवा.
होय होय, नाही नाही जास्त नाही, मापानच ठेवतोय आम्ही. हो, पण ठेवल तेवढा खातोय.
आता काय होईल आता तो हा
पहिला खात नव्हता जरा, पण आता काय ठेवत नाही, पाक सगळा पुसून खातोय पाठी.
मग ते खाल्लं की समाधान वाटतंय ना.
होय होय, खाल्ल्याशिवाय नाही हो, खाल्लं पाहिजे.
दोन्ही खांदे असतो. हा
होय होय, तुही खांदी बोलतोय, काय अडचण नाही.
पैलवान, एक खरेदी कोणीकडची काय?
खरेदी ती शिराळा करची, शिराळा बत्तीस शिराळा.
बत्तीस शिरा कोणाकडनं?
हो, ती सुरेश पाटील म्हणून मी एक आहे मित्र.
हा
असं एकदा बघायला सहजवारी गेलेलो तू ही काय वासरू बघितलेलं नव्हतं आम्ही, आपले सहजवारीच गेलो होतो.
हा
पाक नको झाला होता, कटा आला तेव्हा त्यानं ती व्हिडिओ टाकायला चालू केलं, बघितलं मग आणलं होतं आम्ही. मग त्यानं आणून ते सोडलं होतं इथं.
काय किमतीची खरेदी?
त्यानं आपल्याला पंच्याहत्तरला इथं पोच दिलं होतं. म्हणजे त्यानं ते गाडी बिडीचं माय निमसोडचं एक मैदान होतं, त्यातनं एक त्याचा बैल आणला होता आणि त्यांचा बैल एक आणि ही वासरू एक आणलं होतं.
हा हा
पंच्याहत्तर हजार रुपये आपण त्या टायमाला दिलेलं होतं. दोन वर्ष होते दिपवाळीच्या पिरियडमध्ये ना, त्या दिपवाळीला तर निमसोडचे मैदान असते, त्या टायमाला
हो, या ते पॉईल दोन वर्ष
हा त्याच्या आधी गुलाल काय नव्हतं ना?
दोन वर्ष होते याला. नाही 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 लय बारकं होतं, कोकरा कधी एवढं एवढं होतं, असं कोकरच सेम,
बार
हा
पण पळत होतं ती पहिल्यापासून. त्याला नाही का अंगात ताकद नाही पण पळायची.
हा शरीर लय घट्ट आहे हो, है ना?
हा शरीर आहे घट्ट, शरीर आहे
मागत असते लोक याला.
मागती पण नाही एवढं आता ती नाही का आपला म्हणल्यानंतर व्हायचं नाही तेवढं हे का.
हा हा, थोडे दबाकणार.
हा म्हणजे हा म्हणजे तेव्हा फरक राहतो कधी नाही ना विषय द्या घ्यायचा.
हा
आणि काय विषय आहे आता म्हणजे आमचं म्हणजे मित्र आहे ह्यो, आणल्यापासून समजा म्हणजे समजा मालकच आहे ह्यो साऱ्या गोष्टीचा, आणि त्यामुळे मला बी काय गोष्टीचा ताप होता आमच्या समजा पोरांनी समजा मिळून बघतोया, त्यामुळे होतंय समज.
हम्म. हा
आणि व ती ताप बी काय देत नाही ना. आम्ही म्हणजे बंद करायला दोन तीन बैलांनी मारायला लागलो म्हणून बंद करायला लागलो तुझ्या नाद.
हा
पहिलं माराय बिराय पण हे मारत बिरत नाही काय नाही, लय शान आहे.
एका दाव वा
हो एखादा बारक्या पोरांनी काय करणार नाही काय नाही.
बारकी पोरं तरी काय करत नाही.
पोरं खेळते ते तसं.
मग ही काय मारा बिरा आता तिथं काय
मासुरण्याचा शंभू आहे ना?
हा शंभू मासुरला.
ह्यो पळसगावचा फायनल.
हो, पळत गावच्या घरी.
चाललंय महिन्या दीड महिन्यात दोन महिन्यात चांगला बोललं म्हणजे कोण पळतोच, पण पायऱ्याचं लय वाईट काम म्हणजे त्या पाय नको वाटते, दुसरं काय नाही.
प- का होते जाऊ गंडतय पायऱ्याचं?
वाईट लागलेलं त्याला चार सहा महिने ती आपल्याला का आलं नाही तरी बी ती तसंच पळायचं, मग मूळ त्याचं हे झालेलं होतं.
हा हा हा.
आणि मग गेल्या ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये एक दोन तीन फायनल झालं आणि चोराड फाटीलाच पडला, तेव्हा ती लागलेलं होतं ती लक्षात आलं नाही आपल्याला. बेडच्या डॉक्टरने परत एप्रिल मे मध्ये आम्ही नेला, मग तिथनं पुढं चालूच आहे.
हा.
मग तिथनं जायला दावा म्हणजे असं वडून म्हणजे एक दोन चार महिन्यानंतर असंच चांगलं म्हणजे हातातच पळत होता, तरी पैर होत नव्हतं आमच्या. डायरेक्ट परत नाही तर शेनवडीला एक मैदानाला राहिला, परत आमच्या मैदानात ते चालू जातं या महिन्या दीड महिन्यात दोन महिन्यात चांगलं एक पाच सहा गुलाल झाले ते रात्री सारखे.
पण एकदा बैल गेला गुलालात की मग पायऱ्याला काय नाही अडचण.
हा पैर पण तरी बी नाही अजून अजून नाही तर पायरा कुठं समजा असं जायचं आम्ही आदत बिदत आम्हीच मागतो तसलं पैरा आहे ते, मोठा पायरा नाही अजून काय.
मोठ्याला वायदी पण मोठी आहे ना हो.
हा वायदी मोठी आहे आणि आपल्याला वायदी मागाय ती बी घोटाळा होती तर वायदी बी दे म्हणजे वायदी देऊन बी पायरा भेटे ना आपल्याला.
हा. नाही म्हणणार ते पैलवानाकडनं कसे घ्यायचे वायदे, त्यापेक्षा ते बैल द्यायला नको.
हो ते तशीच भानगड होत्या वायदी देणार तुम्हाला माहिती फुकट देणार आहे, पण अजून बैल पळायची परत थांबली काय काय परत तरी अजून द्यायची त्या
वायदे बी नाही आणि फुकट बी नाही. हा
असं विषय.
पैलवान ह्यो किती महिना झालो खुराक खातोय आपला?
तो तसं दीड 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 दोन वर्ष झालं खातोच खुराक ह्यो.
आहे ना?
हा कारण मला ते मग मी म्हणलो तुम्हाला एक वर्षभर ते परत लक्षात आलं माझ्या, कारण ती कॉकटेल म्हणून आणलं होतं ना त्या त्या गाईला बिन त्या त्याला होतं ना ते खिलार खाव त्या दीड एक वर्ष झालं असतील चांगलं खातोय तो खुराक आणल्यापासून एक तीन चार महिने.
हा. हा.
आणि त्यात आपला फक्त मिक्सिंगचा खुराक नाही का म्हणलं तुम्हाला, तो बी असतो या.
हा.
ह्या खुराकाचा रिझल्ट आहे आपली चकाकी आहे चांगली.
चकाकी आहे अंगावा आणि शरीर घट्ट येत आहे की नाही?
हो चकाकी शरीर गट येते.
मी ऐक नाही अं, माग माग जेव्हा चालू केलं तेव्हा लोक म्हणायचे फायनलची बैल कुठली खुराक चारते ते त्यांची नावं सांगा.
हा बरोबर.
आता म्हणलं त्यातलं तर कोण चारत नाही, पण भविष्यात आपला खुराक खाणारे बैल फायनलला असतेले.
फायनल जाते. नाही नाही चांगलं बोलला होता. नाही तसंच आहे, खुराक चांगला आहे तुमचा, म्हणजे त्यात का नाही अं, म्हणजे तुम्ही आता त्यात तुमचं तुम्ही काय काय मिसळता मला माहिती नाही, पण आमच्या अंदाजाने त्यात उडीद उडीदाचा बी आहे, उडीद आहे, हरभरा दिसतोय त्यात, बरोबर का? परत मका दिसत्या, आणखीन काय काय तुम्ही मिसळता आणखीन काय माहिती.
चांगला आहे. आणि काय माहित का, बैल आवडीनं खाते,
हा आवडीनं खाते, बरोबर आहे.
अडचणीचा विषय नाही. आणि ज्यांना गोळ चारायला लागतात का ती बैल स्वतःहून खाते.
हा हा म्हणजे की ही आम्ही पण गोळा म्हणजे गोळाच करतो. तुम्हाला नाही म्हणलं ते दुसरं भिजवा भिजवीच्या नाही एवढा रिझल्ट, ह्याचा गोळा बिळा होतोय चांगला ना, ह्यात ते दुसरं टाकून गोळ होते, पण ह्याचाही खातो स्वतः खातोय हो.
हा हा.
सोपं आहे.
आता Khillar Cowचं खाद्य पैलवानांच्याकडेच आलेलं आहे विक्रीसाठी. मासुरण्याच्या जवळ कोण असतील आपलं चारणारे त्यांना सोयीचं झालंय. येतगावचे आहे ते, पुन्हा आणखीन ते खराड वांगीचे आहे ते, त्यांना सोयीचं झालेलं आहे. तिथं ये- येऊन घेऊन जातील.
मा- मी पण तुम्हाला किती फोन लावून नाही का तिकडे रोहित टेलर म्हणून मित्र आहे, तिथं मला एक दोनदा भेटलं नाही, मग आवडून आपलं आता आमचं तिकडे ढाबा आहे म्हणून येणं जाणं होतं, ठीक आहे.
हा.
पण ती तिकडे ताप होतोय ना कडे पाक कडे गावला आणि पोतं लागतंय आपल्याला ती बरं सहसा डिरी बी आहे आपली, त्यामुळे ती ती इथं ठेवलं ती एक फायद्यात झाले, आमच्या बी झाले फायद्यात आणि बा- होईल इथं नेणार माणसं बऱ्यापैकी
लांब जायचं म्हटलं. हम्म. आणि पैलवान आहे ना, अं, तुमचं दूध पण वाढते ते बरं का.
हे ना ना
हा, याच्याला चारणारी पण लोक आहेत आपल्याकडे.
होय ना, असते नाही रिझल्ट असणार त्याचा.
हा, कारण वीस टक्के दूध वाढतंय हा ह्या खुराकात.
होय ना,
मग तुमची जर गाय असेल, बघायचं असेल ना तुम्हाला प्रयोग म्हणून, तर तुम्ही एच एफला चारा आणि जी पहिला खुराक चारत असाल का नाही कुठला पण, तेवढाच खुराक ह्यो चारा.
हा बरोबर,
तुमची जर दहा लिटरची गाय असेल का नाही, बारा लिटरवर जाणार.
हा वाढते बरोबर.
हो, दोन लिटर वाढतंय.
नाही असेल त्याला हाय चांग म्हणजे कसदार असले शेवटी खा नाही म्हणल्यानंतर वाढणार त्यात बैलांनी ह्यानी फरक पडतो, त्याला काय झालं फरक पडायचा ना.
हा हा बरोबर, बैलाचने पडतोय मग गायासने प-
हा मग होय की गाय पडायला काय झालं फरक.
चालतंय पहिलं ना, भेटू चोराडच्या मैदानात.
चालते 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 भेटू का बारा तारखेला चोरडाला आहे ते आता मैदान आठवड्याला.
आहे ना. गाय दारात असली की वेगळंच आहे ना.
होय तर पाहिजे, गाय पाहिजे.
गाय पाहिजे हा,
हो हो
त्याशिवाय गोट्याला शोभा नाही.
तर काय
तुमच्याकडे तीन गाय आहेत का ना?
तीन गाय आहेत, बघितले ते की तुम्ही?
बघितलं तीच की आता आणखी कमी जास्त काही केलंय का आता हे आठ पंधरा दिवसांना
नाही कमी जास्त नाही, काय होतंय माणूस बळ कमी पडतंय आपलं.
माणूस माणूस कमी पडते
आणि जनावर पाळायचे म्हणजे माणूस पाहिजे.
तर तर
तरी तुम्हाला त्या कामानं ती होत असेल ऍडजस्ट. त्या आता तिथं को- जी आपली फॅक्टरी आहे त्यात पोर आहे ती का काय?
नाही ते काय करते ते बायको आणि गावातल्या बायका त्या बॅगा तयार करून ठेवणार, आपण उचलायच्या आणि घेऊन जायचं.
होय का? बरोबर बरोबर. होय ना, म्हणजे व- वहिनीच करते ते समजा मला.
हा
बरोबर चहा घ्या.
तुम्हाला
म्हणजे लेडीजांची टीमच आहे त्यांची.
हा हा त्यांची मग ते,
ए, मला नको चहा.
या की थोडा
हा मला बिघडल्या तब्येत होय, रात्री जागरण झाली
पवन आहे का?
आणि ते काय होतं एका जीवाची असली की नाही मग काम होतं त्यात.
या. हा होती. हा मला वाटलं का तिथं पो पोरं बिरं चार आहे ती असं.
आप नाही आपण मध्ये मध्ये केलं की मग ते काम बिघडणार.
हा नाही नाही होय की ते अहो त्यांना बी पाहिजे समजून दिलं पाहिजे हातात.
हा. आपण फक्त फक्त सांगायचं एवढ्या बॅगा पाहिजे त्या, तिथं थापी लावून ठेवते त्या.
पैसेच नाही गेलो अजून.
जेवला नाही अजून?
नाही नाही, काम चाललं होतं ना, बाहेर जायचं त्यामुळं थोडस.
हा, हे मासुण्याचे कमान का मेन नगर प्रवेशद्वार हे?
काम हा, ही मासवण्याची कमान. हा.
आणि हा पंढरपूर चिपळूण रोड आहे ना, रस्त्याचं काम चालू आहे पंढरपूर चिपळूण.
हा. हा, पंढरपूर चिपळूण मल्हारपेठ.
या रोडवरतीच
त्या शोरूमच्या साईडला.
श्रीनाथ इंजिनिअरिंग
हा, मासोळे.
वेल्डर आहेत आपलं, म्हणले आमच्या दुकानावर चला भेट देऊन येऊया. आता काय काम चाललंय ते सांगा.
आता पिरणीचं जोडायचे आणि फनपाळी जोडायचे.
पेरणी आणि फनपाळी सीझन सीझन चालू असल्यामुळं का हे नवीन बनवले की कधी?
हा, पलटे. हम्म, पलटे यायला लागले त्या. ही नवीन बनव. ही काल बाहेर काढले, ही मागाशी बाहेर काढली.
हा हा,
आता जोडाय घेतले ते.
हे कालचं काम आहे का हे?
हा, ही कालचं आहे.
आणि आजचं काय मग?
आज ही जोडाय घेतली आता.
मग हे नवीन हे काय मग?
ही पिरणीच आहे, ऑर्डरच्या राहते त्या.
हे हे पेरणीचं आहे म्हणजे ऑर्डरनं काम असतं काय?
हा, जसं मागल ऑर्डर ना पण
जशी ऑर्डर असेल तशी.
जसे ऑर्डर असेल तसं. म्हणजे अं, काहीच नाही पाच फणी लागते, काहीच नाही सात फणी लागते, काहीच नाही नऊ फणी.
हा हा हा, म्हणजे मोठ्या ट्रॅक्टरला नऊ फणे.
आता हे नऊ फणी येत्या ऑर्डरच्या प्रमाणे घेत. हा, नऊ फणी नाही, पंधरा, म्हणजे पंधरा इंची पण चालते आणि सात फणी पण आणि नऊ फणी पण.
हा
म्हणजे पंधरा इंच पाच फणात ते बाकीचं अल्ट्रेशन
हा, आणि ते गॅस वेल्डर कशाला?
आहे. कटिंगला लागते सगळं आपल्याला.
ते कटिंगला.
हो, आता पलटी येते ती एक दोन येते त्या रिपेरिंगला असते त्या पलट्या बिलट्या कंटिन्यू का चालू असते ते कामं.
हा,
आता जरा बाहेर जायचं असल्यामुळे मग ट्रॅक्टर येऊन एक दोन गेल्यात कामं त्यांची. आता जेवायला चाललो होतो, तुम तुम्ही आला म्हणून तुम्ही दिसला म्हणून थांबलो लगेच.
नाही तर आता हे दुकान बंद असतं.
हा, मग आता दुकान चालू असतंय, फक्त जेवायला गेलो की.
हा, मग हे असं सोडून जायचं आणि नेलं कोणी उचलून तर
हा, असंच. नाही, कशाला कोण नेते तेव्हा.
नाही कोण नेणार?
नाही नाही.
यायला भारी आहे की मग. हा?
हा, हे सोनं आहे तेव्हा. सोनं असल्या माणसाला बी आहे, लोखंडाचं काय बी आहे.
हा. जरी नेलं तरी लगेच क- क- कळणार कोण नेलं.
हा, कॅमेरे पण आहेत ना, काय कॅमेरा पण आहेत, समजतं लगेच.
आहे बरोबर.
तुमच्या इकडे आलो तर पण असं भारी वाटलं, असं गाया बिया बघून.
भारी येते ना.
हा, एक नंबर वाटलं मला. वाटतंय मी फर्स्ट टाइम असं तुमच्या इकडे पहिल्यांदाच आलो असं, नाही तर मी दुसऱ्या कुणाकडेच असं काम करायला जात नाही, अजिबात नाही.
हा, कुठंच नाही.
आणि मी रस्त्याच्या पलीकडे म्हणलं तर जात नाही ते तुम्ही म्हणून, कारण तुम्ही लय भारी काम केले ना ते गाया बियांचं, तुमच्यामुळे तर गाया त्या
गावात वाढल्या का हो तुमच्या काय?
वाढल्या, भरपूर वाढल्या.
वाढल्या ना.
होय, आता तुम्ही जाचाल ना, म्हणजे अं, शंभू आहे तिथं, राहुल माने, त्याची पण एक गाय बघा.
हा हा,
म्हणजे तेव्हापासून ती बघूनच सगळ्यांच्या.
आहे ना.
आता दादबाच्याकडे गाय ती, मग ती बघूनच आलेले इथं नंतर सगळ्या इथं गाय त्या, इथं गाय त्या, म्हणजे असं आहे त्या आसपास, म्हणजे आहे त्या.
हा,
पहिली मला वाटतंय गावात आहे लय वाटली संख्या गावात आहे ना.
पण संख्या वाढली.
मला वाटतंय लयतले एक दोन ते चारच गाय असतात पहिल्या, म्हणजे अं, तुमचं जेव्हा चॅनल चालू चालू व्हायच्या आधी आणि आता बघितलं तर तीस एक गाय असेल.
असं आता आहे नाही.
जास्तच असेल. म्हणजे आपल्या नजरेत तर तीस एक दिसतात, पण मळ्यात भरपूर गाय आहेत.
हा. आता आपण खिलारवर काम केलं, आता कोकण गिड्डावर करायचं आहे.
हा.
कारण आहे ना, आता बी कोकण गिड्डाची बी लय म्हणजे वाईट अवस्था आहे. त्यांना बी चांगले दिवस आणायचं.
नाही येणार शंभर टक्के, तुमच्यामुळे तर शंभर टक्के येणार.
ये-
अहो असं काय म्हणतात ना ते, तुम्ही एखाद्या मुक्याला बोलायला चला तशी ग- म्हणजे तसं आहे ते.
हा. आहे ना. ते चाललंय डोक्यात का काय करता येईल कोकण गिड्डासाठी की त्यांची संख्या वाढेल, नाही तर त्यांना व्यवस्थित लोक सांभाळतील.
आता परवा दिवशी मुलाखत अं, तुम्ही रतीब द्यायला गेला होता साताऱ्यात, तेव्हा एक तिथं मुलगा होता, तुम्हाला भेटला होता.
हा. हा हा. हा.
गिर बीर, गिरचे आणि काहीतरी अं, ही देशी गाय आणि अं, दुसरी कुठली कपिला विचारत होता.
हा. हा हा हा.
मग त्या त्यांच्याही मनात शेवटी रुजलं ना की आपण वाढवूया.
हा.
त्यांच्याकडे जर्शी पण होत्या, हा सात होत्या, तरी पण त्यांनी देशी गाया गाया केल्यात भरपूर.
हा, जर्श्या सात होत्या. हा, म्हणजे आवड निर्माण होते.
शंभर टक्के आज मला आवड आहे, फक्त काय ह्या व्यवसायामुळे थोडंसं जमना, पण आपण एक गाय घेणार.
आणि घेणार आहे हा?
हा
आता घेतल्याशिवाय येत नसतोय तुमच्याकडं.
नाही घेणार ना आपण.
<laughs> चालतंय वा.
म्हणजे आवड आपल्याला हाय तेवढी दी देशी गायची बैल हे असं आवड आहे पहिल्यापासून.
आहे ना. हा. जाऊ काय? हा, तू भुका लागली असेल तुम्हाला.
चालतंय, या, नमस्कार. नाही नाही या नाही अजून तसं काय, तुम्ही दिवसभर बसला तरी आम्ही बसणार, तसं काय नाही. तुमच्यासाठी वेळ आपला आहे, कायम आपला वेळ तुमच्यासाठी राहणार.
आहे ना. चालतंय, धन्यवाद हा.
नमस्कार.